नमस्कार, पाहूया आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. खांदे सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, काही झाले तरी चालेल, मात्र सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच. राज्यात आर्थिक ओढाताण, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. 92% पूरबाधित शेतकऱ्यांना याचा मिळणार फायदा. योग्य आणि पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार कर्जमाफी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल घेतला ठोस निर्णय. बँक ग्राहक संतापले, तक्रारीचा पूर. RBIकडे वर्षभरात तब्बल 13 लाख तक्रारी. कर्ज व्यवहार व क्रेडिट कार्डशी संबंधित वाढल्या तक्रारी. आक्रमक कर्ज वसुलीमुळे वाढला ग्राहकांचा संताप. मुंबई, पुण्यासारख्या शहरात डिजिटल फसवणुकीचे वाढले प्रमाण. आयकर भरत नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्याकडून मागितली जात आहेत रक्कम परतीचे हमीपत्र. आता जे शेतकरी आयकर भरत असेल त्यांना कुठल्याही प्रकारची कर्जमाफी मिळणार नाही. महाडीबीटी अनुदान वितरणाला गती द्यावी. 6 महिने उलटूनही अनुदानाची रक्कम खात्यात जमा होत नाही. शेतकऱ्याचे अनुदान तत्काळ वितरित करावे. शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल जगताप यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6 ठिकाणी बिबट्याचा वावर, लोकांमध्ये वाढली भीती. कन्नड, वैजापूर, गंगापूर, फुलंब्री, सिल्लोड तालुक्यात दहशतीचं वातावरण. अतिवृष्टी अनुदानासाठी प्रलंबित eKYC पूर्ण करण्याचे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले शेतकऱ्यांना आवाहन. आयुष्यमान कार्ड असल्यास 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार. नागरिकांनी आयुष्यमान कार्ड काढण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. आयुष्यमान कार्ड कसे काढायचे तर तुमच्या जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन नोंदणी करून आयुष्यमान कार्ड काढून घ्यावे, जेणेकरून तुम्ही जर आजारी पडला तर तुम्हाला 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार या कार्डद्वारे मिळवता येईल. महाविस्तार ॲप देणार शेतीसाठी आधुनिक तंत्राचे धडे. हवामानातील बदलासह पीक रोगाची माहिती मिळणार. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. KYC update नसलेल्या 3500 शेतकऱ्यांना अनुदान मिळालेच नाही. सर्व्हर डाऊनमुळे KYC करताना शेतकऱ्यांना आल्या अडचणी. बरेचसे शेतकरी राहिले अनुदानापासून वंचित. सोयाबीनच्या दरात उसळी, 7,000च्या वर गेला दर. राष्ट्रीय स्तरावर सोयाबीनच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. त्याचा सकारात्मक परिणाम दरावर दिसून येत. अवघ्या 2 दिवसात सोयाबीनचे दर 1,000ने वाढले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
बांगलादेश भारताकडून 1500 टन कांदा घेणार, आयातीला ग्रीन सिग्नल, उत्पादकांना दिलासा मिळणार. विकसित भारत घडवण्यासाठी ग्रामीण भारत एक निर्णायक शक्ती, अमित शहा यांचे प्रतिपादन. खानदेशमध्ये मका पिकात लष्करी अळीचे संकट, उत्पादक शेतकऱ्यांकडून दोन फवारण्या घेऊनही समस्या सुटेना, शेतकरी झाले हवालदिल. रब्बी पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा सहभाग झाला कमी, 3,63,000 शेतकरी सहभागी. गहू, हरभऱ्याला 8 दिवस आणखी शिल्लक. सफरचंदापेक्षाही शेवगा झाला महाग, 50 रुपयात केवळ दोनच शेंगा. राजूर येथील बाजारात शेवग्याला मिळतो 400 रुपये दर, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेला मंत्रिमंडळाची मान्यता. राज्यातील शेतकऱ्यांची अनेक वर्षांची अडचण दूर करण्यासाठी शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला.